सातवळेकर गुरुजींनी आधुनिक दृष्टीने वेदांकडे पाहताना वेदांमध्ये पशुबळी नाही हे सिद्ध करून दाखवलं. अस्पृश्यता निवारणासाठी त्यांनी कार्य केलं. चारही वेद, रामायण, महाभारत या सगळ्यांचा अनुवाद केला. तो लोकांना परवडेल अशा किमतीत प्रकाशितही केला. स्वातंत्र्यानंतरही त्यांचा संघर्ष संपला नाही. टिळकांप्रमाणेच गांधीजींच्या विचारांनीही ते प्रभावित झाले होते. पण असं असतानाही गांधीजींच्या निधनानंतर जी दंगल उसळली त्यात औंध इथे असलेला त्यांचा स्वाध्याय मंडळाचा आश्रम उद्ध्वस्त करण्यात आला, पण तरीही ते खचले नाहीत. त्यांनी गुजरातमधील पारडी इथे नव्याने आश्रम उभा केला. आजही पारडी येथे स्वाध्याय मंडळ पारडी किल्ला ही संस्था कार्यरत आहे. तिथे एक मोठी प्रकाशन संस्थाही आहे. अनेक पुस्तकं इथून प्रकाशित होतात. मगाशी म्हटलं ना की पितरांचं स्मरण करायला हवं, ते ह्याच दृष्टीने. आपल्यापर्यंत जे ज्ञान आज पोहोचतं आहे ते पोहोचवण्यासाठी अनेक विद्वानांनी किती कष्ट केले आहेत, किती प्रकारचा संघर्ष केला आहे, हे आपण लक्षात ठेवायला हवं.